नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एकदा महर्षी व्यासांनी ब्रह्मदेवास अशी विचारणा केली होती की ब्रह्माजी, श्री गणेशाचे कल्याणकारी असे संकष्ट चतुर्थीचे व्रत यापूर्वी कोणी केले ते आपण मला सांगावे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ए वत्सा, श्री गजाननाचे हे प्रभावी व्रत प्रथम कोणकोणत्या देवतांनी केले ते मी तुला सांगतो, ते ऐक. देवी पार्वतीने कार्तिकेयाच्या प्राप्तीसाठी हे व्रत केले. तिनंच आचमनात समुद्राचे पाणी पूर्वी प्राशन करण्यापूर्वी हे व्रत अगस्त्य ऋषींनी केले. आपल्या पतीच्या शोधार्थ हे व्रत दम दमयंतीने केले. प्रद्युम्नाने हे व्रत केले असता त्याचा दुरावलेला पुत्र त्यास परत येऊन भेटला. हे व्रत साक्षात भगवान श्रीकृष्णाने सुद्धा केले. त्या व्रताच्या पुण्याईच्या पुण्याई बळावरच कृष्णाने दुष्ट बाणासुराचा वध केला. पुढे तर ब्रह्मदेव व्यासांना असेही म्हणाले की प्रथम मला ओंकार गणेशाचे हे सृष्टी रचनेचे कार्य करण्यास सांगितले. त्यामुळे आपण कोणीतरी इतरांपेक्षा श्रेष्ठ या भावाने मी त्या कार्याचा प्रारंभ केला. पण मला त्यात यश येईना, कार्य पूर्ण होईना, यश साधेना. तेव्हा मी स्वतः त्या विघ्नहर्त्या श्री गणेशास अनन्य भावे शरण जाऊन हे संकष्टी चतुर्थ चतुर्थीचे व्रत केले. तेव्हाच मला या महान कार्यात यश मिळाले. हे व्रत अनेक देवदेवता, ऋषीमुनी, दानव अन मानव यांनी केलेले असून कलियुगात तर सामा जीवांना हे व्रत म्हणजे श्री गणेश कृपा प्राप्तीचे एक वरदानच आहे. हे व्रत उपासकांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे असून अंती त्यास उत्तम गती प्राप्त करून देणारे असे श्रेष्ठ व्रत आहे. शंकर आणि बेल, विष्णू आणि तुळस, लक्ष्मी आणि कमळ तसेच गणपती आणि दुर्वा हे एक समीकरणच आहे. गणपतीला ह्या दुर्वा इतक्या प्रिय का? तेव्हा त्याच्या त्याच्या प्रश्नास उत्तर देताना ब्रह्माजी म्हणाले, फार फार वर्षापूर्वी जाम नावाच्या एका नगरात एक स सर्व गुणसंपन्न आणि तसाच मोठा धनाढ्य असलेला एक सुलभ नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या सर्व गुणयुक्त नम्र आणि सुशील पत्नीचे नाव होते समुद्रा. राजा राजा राणीची ती जोडी अत्यंत नावाजलेली होती, कारण ते दोघे मोठा दानधर्म करायची, यात्रा करायची, दाने द्यायची. एक दिवस एक गरीब ब्राह्मण त्यांच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आला. तो ब्राह्मण अत्यंत गरीब होता. त्यांच्या त्याच्या अंगावर धड वस्त्र पण नव्हते. त्या ब्राह्मणाची ती दैनावस्था पाहून राजा राणीला दया आली. त्यांनी पुढे येऊन त्या ब्राह्मणाला त्यांचे नाव विचारले. त्याने सांगितलेले ते त्याचे नाव अन तो त्याचा दैन्य अवतार पाहून त्या दोघांना तो प्रचंड मोठा विरोधाभास पाहून क्षणभर हसू आले. काय रे तुझी ही अवस्था, नाव काय अन अवस्था काय, असे म्हणून अगदी सहजपणे राजा राणीच्या मुखातून शब्द बाहेर पडले. त्यामुळे तो गरीब पण स्वाभिमानी ब्राह्मण दुखावला गेला. तो रागावला आणि त्याने सुलभास तू बैल होशील, लोक तुला राबराब राबवून घेतील असा शाप दिला. एका दरिद्री ब्राह्मणाने आपल्या पतीला शाप द्यावा याचा पतिव्रता राणीला राग आला. तिने त्या ब्राह्मणाला तू गाढव होशील असा शाप दिला. त्याबरोबर त्या ब्राह्मणाने तिला पण तू पापी, दुराचारी, चांडाळीण होशील असा शाप दिला. दुर्दैवाने त्यांनी एकमेकांना दिलेले शाप पुढे खरे झाले. राजा बैल, ब्राह्मण गाढव तर राणी चांडाळीण झाली. बैल कोणाकडे तरी राबू लागला. गाढव उकिरडे फुंकू लागला. चांडाळीणसुद्धा उपाशी तापाशी फिरू लागली. एकदा काय झाले, दैवयोगाने ते तिघेही कळत नकळत नगर नगराबाहेरच्या एका पुरातन गणेश मंदिराच्या परिसरात आले. तो दिवस नेमका भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा होता. लोक देवदर्शन, पूजा करण्यासाठी मंदिरात ये-जा करीत होते. दिवसभर त्या भागात फिरूनसुद्धा त्या बैल आणि गाढवाला काही खायला मिळाले नाही, ना त्यांना पाणी पिण्यास मिळाले. दोघांनाही उपवास घडला. तिकडे त्या चांडाळणीची अवस्थाही तशीच झाली. त्यातच एका पावसाच्या सरीत ते भिजले. अंगाला थंडी वाजू लागली. चांडाळणीने जवळपासचा पालापाचोळा गोळा करून शेकोटी केली अन ती पेटवली. शेकोटी फुंकता फुंकता त्या गवतामधील एक दुर्वा दूर उडाला आणि तो जाऊन नेमका गणपतीच्या मूर्तीवर पडला. तोच खाण्याच्या आशेने बैल आणि गाढव हे दोघेही तिथे आले. चांडाळणीने गोळा केलेला पालापाचोळा बाजूला करून त्यात काही खायला मिळते का शोधावे या प्रयत्नात हरळी खात असताना त्या बैल आणि गाढव यांच्या तोंडातून काही गवत इकडे तिकडे उडाले. त्यातल्या दुर्वा ह्या नेमक्या गणेशाच्या पायाशी जाऊन पडल्या. त्या तिघांकडून दिवसभराचा उपवास आणि दुर्वांची पूजा अशा प्रकारे घडली. त्यामुळे गणपतीला त्यांचा मोठा आनंद झाला. तेवढ्यात आता रात्र आहे, मंदिरात कोणी नाही. पुजारी पण ओवरीवर झो येऊन झोपलाय. हे पाहून काहीतरी खायला मिळेल म्हणून नैवेद्य घ्यायला चांडाळण मंदिरात गेली. ती देवाचा नैवेद्य खात असतानाच तिथे बैल आणि गाढव आले. त्यांनी पण देवापुढचे हार, दुर्वा, फळे खायला सुरुवात केली. ते पाहून चांडाळणीने रागाने आपल्या हातातली काठी गाढवाच्या पाठीवर मारली. ते ओरडले आणि काय? पुजारी जागा झाला. पाहतो पाहतो तर काय, बैल, गाढव अन ती चांडाळण देवापाशी. त्यानं रागारागाने त्या तिघांना मार मार मारून बाहेर काढले. मार चुकवण्याच्या प्रयत्नात त्यांच्या हातून मंदिराला तीन प्रदक्षिणा घडला. तिकडे पुजाऱ्याने पुन्हा सर्व मंदिर धुतले. देवालाही नव्याने आंघोळ घालून देवाची पूजा बांधली. त्या उपवास, प्रदक्षिणा अन दोन वेळा स्नान घडवणाऱ्या त्या तिघा जीवांची गणेशास मोठी दया आली. त्याने त्यांच्या दुर्वा पूजनावर प्रसन्न होऊन त्यांना गणेशलोकी घेऊन येण्यासाठी गणेशदूत अन एक दिव्य असे विमान पाठवले.
त्या पुजाऱ्याने व इतर काही लोकांनी गणेशदूतांना असा प्रश्न विचारला की या तीन जीवांच्या हातून नेमके असे कोणते पुण्यकारक कर्म घडले की त्यांना घेण्यासाठी प्रत्यक्ष गणेश लोकातून दिव्य असे विमान आले. गणेशाचा असा वर हवा, त्यांच्या चरणी ठाव मिळावा अशी आमची इच्छा आहे. पुढील नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.